नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. समता सैनिक दलाच्या वतीने संयुक्त जयंती साजरी. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. Dr.Atul Lamsonge. समता सैनिक दल हिंगणा नागपूर शाखेच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मुक्ताबाई साळवे, फातिमा शेख व राजमाता जिजाऊ या थोर महिलांची संयुक्त जयंती बौद्ध हक्क परिषद हिंगणा येथे साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते केशवजी डोंगरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार सुजाता गावंडे, डॉक्टर संतोष ढोले, सेवकरामजी राऊत, ज्येष्ठ पत्रकार माननीय विनायकरावजी इंगळे, अनिस अध्यक्षा मनीषा साखरे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मिश्रा, बौद्ध हक्क परिषदचे अध्यक्ष नामदेवरावजी भगत, दिनेश भाऊ अंडर शहारे, अनिकेत कुतरमारे, डॉक्टर भाग्यश्री गेडाम, माधुरी बारमाशे, रमेश कनेरे, अरबाज खान, HDFC बँकेचे व्यवस्थापक मनीष अडागडे हे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम नायब तहसीलदार सुजाता गावंडे यांनी थोर महापुरुषाच्या प्रतिमेला तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे, फातिमा शेख व राजमाता जिजाऊ यांना प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. संयुक्त जयंती समारोह उद्घाटन केले. उपस्थित सर्व पाहुण्यांनी थोर महिलांच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धम्मपाल दामले यांनी केले, तर आभार प्रदर्शन मार्शल कैलास यांनी आभार मानले. करण्यासाठी समता सैनिक दलाचे विकास लोखंडे, भीमराव बिद्रासे, विलास जाडे, मार्शल पंकज घोडेस्वार, मारुती गायकवाड, राजेंद्र जांभूळकर, सुरेश गोटेकर, गणेश खवसे, अनमोल खोब्रागडे, मुकुंद रामटेके, कैलास राऊत, यथार्थ खोब्रागडे, संजय राऊत, मोहन ठोके, शंकर वासनिक, प्रशांत अदव, गुड्डू गोस्वामी, राकेश रामटेके, प्रणील अडकिने, तनुजा जिलपे, आकाश गजबे, प्रवीण शिंगणे या सर्व समता सैनिक दलांनी सर्व उपासक व उपासिका यांना मोलाचे सहकार्य केले आणि हा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम यशस्वी पार पडला. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.